भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं तामगांव इथल्या बचत गटातील महिलांना नेट बँकिंग प्रशिक्षण देण्यात आलं. 3 दिवस झालेल्या या कार्यशाळेत महिलांना नेट बँकिंग व्यवहारांसह बचतीचं महत्त्व आणि व्यावसायिक प्रशिक्षण देण्यात आलं. या शिबिराची नुकतीच सांगता झाली.
भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या प्रयत्नातून जिल्ह्यातील बचत गटाच्या महिलांच्या सक्षमीकरणासाठी काम केलं जात आहे. कुटुंबाचा कणा असलेल्या महिलांना घरबसल्या उद्योग व्यवसाय करता यावा यासाठी त्यांना विविध प्रकारचं प्रशिक्षण दिलं जातं. या उद्देशानं भागीरथी संस्थेच्या माध्यमातून तामगांव इथल्या बचत गटातील महिलांसाठी 3 दिवसांची कार्यशाळा झाली. पुण्यातील युथ हेड फाउंडेशनचे तेजस वालेकर यांनी महिलांना नेट बँकिंग व्यवहार, बचतीचं महत्त्व, खर्चावरील नियंत्रण, स्वतःचा उद्योग व्यवसाय कसा सुरू करावा, व्यवसायाची निवड कशा पद्धतीनं करावी याबाबत मार्गदर्शन केलं. या कार्यशाळेत तामगांव इथल्या भागीरथी महिला बचत गट, दत्त महिला बचत गट, आदर्श महिला बचत गट आणि दत्तकृपा महिला बचत गटातील महिला सहभागी झाल्या होत्या. या महिलांना प्रशिक्षण प्रमाणपत्रही देण्यात आली. यावेळी भावना पाटील, जयश्री लाड, सरिता पाटील, शीतल कांबळे, पूजा पाटील यांच्यासह महिला उपस्थित होत्या.